विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रक्रियेमध्ये प्रत्यक्ष सहभाग असावा. शाळा पुस्तक आणि गृहपाठ या व्यतिरिक्तही विद्यार्थ्यांमध्ये आलेल्या आव्हानांचा सामना करण्याची क्षमता विकसित व्हावी, तसेच विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून Maharashtra शासनाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान संपूर्ण Maharashtra त राबविले. यामध्ये केंद्र, तालुका, जिल्हा आणि विभागातील मोठमोठ्या नामवंत शाळांना मागे टाकून दी इंग्लिश हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने अमरावती विभागातून अव्वल येण्याचा बहुमान मिळविला. राज्यस्तरीय मूल्यांकन समितीकडून तपासणी करण्याकरिता पुणे येथील शिक्षण संचालक शरद गोसावी, सहसंचालक संभाजीनगर जिल्हा मुकुंद, हिंगोली येथील शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के, माध्यमिक शिक्षणाधिकारी यवतमाळ जयश्री राऊत, परभणी डीएडचे अधिव्याख्याता प्राध्यापक डॉक्टर प्रल्हाद खुणे, प्राथमिक शिक्षणाधिकारी यवतमाळ किशोर पागोरे, गट शिक्षणाधिकारी मंगेश देशपांडे, शालेय पोषण आहार अधीक्षक वंदना नाईक, गट समन्वयक विजय धुरट, साधन व्यक्ती गणेश मेंढे व श्रीकांत जोल्हे उपस्थित होते. यावेळी करिअर मार्गदर्शन, शालेय मंत्रिमंडळ, आर्थिक साक्षरता, एन सी सी, विद्यार्थी बचत बँक, स्वच्छता मॉनिटर, परसबाग, जैविक अन्न प्रक्रिया, वाचनकट्टा, मधुमेह व लठ्ठपणा समुपदेशन, शिक्षक व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी, कौशल्यावर आधारित व्यवसाय शिक्षण, व्यसनमुक्ती व प्लास्टिक मुक्ती मार्गदर्शन अशा राबविलेल्या एकूण तीस उपक्रमांची तपासणी करण्यात आली. यासह शिक्षकांचे पाठ निरीक्षण सुद्धा करण्यात आले. या अभियानासाठी पालक, माजी विद्यार्थी, व्यवस्थापन मंडळ व सामाजिक संस्था यांची महत्त्वाची भूमिका होती. यासाठी प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्वात मुख्य म्हणजे विद्यार्थ्यांनीही अथक परिश्रम घेतले. या उत्तुंग भरारीसाठी दी इंग्लिश हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.